नमस्कार मित्रांनो, मी Kacharu Chambhare नेहमीप्रमाणेच आजही एक दिनविशेष घेऊन आपणासमोर आलेलो आहे. आजच्या दिनविशेषाच्या माध्यमातून मी आपणासमोर राजकीय पटलावर ज्यांचा उदय कायमस्वरूपी आहे, ज्यांच्या कीर्तीला अस्त नाही, अशा दोन थोर व्यक्तिमत्वामधला साम्य आणि फरक मी आपणासमोर मांडणार आहे. अर्थातच ते लोकनायक, जननायक व्यक्तिमत्व आहे, ज्यांचा आज वाढदिवस आहे, ते राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार साहेब आणि ज्यांचा आज वाढदिवस असायला पाहिजे होता, परंतु नियतीच्या दुर्दैवी आघाताने ज्यांची आज जयंती आहे, असे भारतीय जनता पार्टीचे सर्वेसर्वा गोपीनाथरावजी मुंडे साहेब. या दोन व्यक्तिमत्वामधला फरक आणि काही साम्यस्थळं मी आपणासमोर या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तसं तर राजकीय पिंड किंवा राजकीय व्यक्तिमत्वाबद्दल बोलावं असा माझा स्वभाव नाही. जे मला जवळून परिचित आहेत त्यांना पण म्हणजे ही गोष्ट ते पण जाणतात, मी स्वतःसुद्धा जाणतो. पण मग तरी पण का बोलावं वाटलं बरं, तर त्याचं एकमेव कारण असं आहे की राजकारण आवडो अथवा न आवडो, परंतु राजकारण हा आपला एक धर्म आहे. राजकीय परिस्थितीपासून किंवा राजकारण विरहित आपण जगू शकत नाहीत. त्याचं कारण असं आहे की ही जी धारा आहे, ही जी लोकशाही पद्धती आहे, पक्षीय राजकीय विचारधारा आहे, ही आपण आता स्वीकारलेली आहे आणि मग त्यापासून आपल्याला दूर जाता येत नाही. आणि मग राजकारणामध्ये काय चांगलं आहे, काय वाईट आहे याची शहानिशा किंवा याची चर्चा ही आपण करतच असतो. मग ह्याच्यातून सावडून सावडून जे काही घेतलेलं आहे, चांगलं आहे, जे प्रभावशाली आहे, की ज्यांचा जनमानसावर प्रभाव आहे, अशा व्यक्तिमत्वापासून आपण दूर जाऊ शकत नाहीत किंवा त्यांच्याबद्दल ऐकावं वाटतं, वाचावं वाटतं, त्यांच्याबद्दल लिहावं वाटतं. आणि निश्चितचपणे जननायक असलेली, लोकनायक असलेली ही दोन एक थोर लोकोत्तर व्यक्तिमत्व आहेत की ज्या महाराष्ट्र मातीमध्ये जन्माला आली. एक आहे तर राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा, महाराष्ट्राचे अनेक वेळेला मुख्यमंत्री राहिले, केंद्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारची मंत्रिपदं भूषविलेले, त्यासोबतच वेगवेगळ्या आयोगाचं अध्यक्षपद, क्रिकेट संघाचं आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय अध्यक्षपद भूषविलेले शरदचंद्र पवार साहेब. आणि दुसरे आमच्या मराठवाड्या मातीतील, माझ्या बीड जिल्ह्याच्या मातीतील, म्हणजे कसल्याही प्रकारचा वरद हस्त नसताना ज्यांचा एक स्वयंभूपणे ज्यांचा जयघोष झाला, स्वयंभूपणे एक नेतृत्व उदयाला आलं, ते म्हणजे केंद्रीय मंत्री BJPचे भूतपूर्व अध्यक्ष गोपीनाथरावजी मुंडे साहेब. खरं तर त्यांचासुद्धा आज वाढदिवस असायला हवाच होता, परंतु नियतीच्या दुर्दैवी फेऱ्याने महाराष्ट्रातल्या एका लाडक्या नेत्याचा वाढदिवस असण्याऐवजी आज त्यांची जयंती आहे. त्याउलट शरदचंद्र पवार साहेब एक दीर्घ आयुष्य त्यांना लाभलेलं आहे आणि म्हणजे कॅन्सरसारखा मृत्यूयोग असताना सुद्धा, एक दुर्धर आजार असताना सुद्धा की ते एका जिद्दीनं त्या ठिकाणी उठून उभा राहिले येतं आणि तो वयोवृद्ध योद्धा अगदी तरुणपणे स्वतःच्या पक्षाला तो शक्ती पुरवित आहे आणि सगळ्या महाराष्ट्रानं, देशानं त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. पवार साहेबांच्या अंगामध्ये म्हणजे जे राजकीय गुण आहेत ते अगदी उपजत आहेत, कारण त्यांच्या घरामध्ये जसं आपण असा एक शब्द वापरतो, एखादी गोष्ट पाचवीला पुजणं, पाचवीला म्हणजे एखाद्या ते म्हणजे जन्मजात ते असं काही चिटकून सोबत येणं की त्याचा कधीच अंत होत नाही. तर शरद पवार साहेबांना राजकारण हे त्यांच्या पाचवीला पुजलेलं आहे. असं का बरं म्हणत असेल मी, तर त्याचं कारण असं आहे की इंग्रजी राजवटीच्या काळामध्ये ज्यावेळेला एक साधारण तो काळ असेल 1934च्या आसपासचा, त्यावेळेला नव्यानंच लोकल बॉडी ह्या स्थापन झाल्या होत्या. म्हणजे स्थानिक लोकांना त्या कारभारामध्ये काहीतरी एक त्यांचा वाटा असावा आणि म्हणून त्या लोकल बॉडी स्थापन झाल्या होत्या. आणि त्याच वेळेला लोकल बॉडीमध्ये म्हणजे लॉर्ड रिपनच्या धोरणाच्या नंतर काही जागा ह्या महिलांना सुद्धा राखीव ठेवण्यात आलेल्या होत्या. आणि पुण्याच्या लोकल बॉडीवर त्यावेळेला शरद पवार साहेबांच्या आई मातोश्री शारदाबाई यांची त्या ठिकाणी निवड झाली होती, ज्याला सगळं पवार कुटुंब आदरानं बाई या नावानं हाक मारतं. तर त्या बाईंची त्यावेळेला निवड झाली होती आणि शरद पवार साहेब अक्षरशः म्हणजे त्या मातोश्रीने कधी त्या जिल्हा बॉडीच्या बैठका चुकलेल्या नाहीत. आणि त्यावेळेला शरद पवार साहेब अक्षरशः 3 दिवसाचं बाळ होते आणि त्यावेळेला आई त्यांना घेऊन त्या लोकल बॉडीला बारामतीपासून तर थेट पुण्यापर्यंत खाजगी वाहनानं त्यावेळेला त्या गेलेल्या आहेत. एक राजकारणाचं जे बाळकडू आपण जे म्हणतो ना, तो अशा पद्धतीनं त्यांना मिळालेला आहे. आणि खूप मोठं कुटुंब, जवळपास म्हणजे 11 त्यांचे बंधू, त्याच्यामध्ये 8व्या नंबरचे शरद पवार साहेब, म्हणजे अगदी आठवावा माझा प्रताप अशाच प्रकारचं त्यांचं म्हणजे हे ते आठवं अपत्य की ज्यांनी या महाराष्ट्राच्या राजकारणाला म्हणजे अगदी तरुण वयामध्ये वसंतदादा पाटलाचं सरकार असताना म्हणजे जी काही कुरघोडी झाली ते म्हणजे लोक माझे सांगती ह्या पुस्तकामध्ये शरद पवार साहेबांनी तो अतिशय चांगल्या पद्धतीने किस्सा म्हणजे व्यक्तिगत त्यांचं स्पष्टीकरण खूप चांगल्या पद्धतीनं मांडलेलं आहे की पवार साहेब अतिशय तरुण वयापासून म्हणजे अगदी सुरुवातीला युवक काँग्रेसचं अध्यक्षपद भोगण्यापासून तर ते थेट मुख्यमंत्री, संरक्षण मंत्री, केंद्रीय कृषी मंत्री या पदापर्यंत त्यांची झेप गेलेली आहे. अगदी तरुण वयामध्ये सुद्धा ते आमदार झाले. म्हणजे बारामतीचा जो मतदारसंघ आहे हा एक ऐतिहासिक मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. अगदी ज्यावेळेला त्यांचे सख्खे बंधू वसंतराव पवार हे काँग्रेस वगळून म्हणजे इतर पक्षाकडून ज्यावेळेला उभे होते त्यावेळेला पवार साहेब हे बारामती मतदारसंघामध्ये काँग्रेसची बाजू लढवणारे होते आणि त्याच्या अगोदरच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला फटका बसलेला होता. अगदी सख्खे बंधू म्हणजे ज्यांच्याबद्दल प्रचंड आदर संपूर्ण पवार कुटुंबियांना, कारण वसंतराव पवार स्वतः उभे होते, ते एक उच्च शिक्षित निष्णात वकील होते आणि जनमानसामध्ये त्यांचा एक चांगला पगडा होता. पण एक पक्षीय राजकारण डोळ्यासमोर ठेवून पवार साहेबांनी काँग्रेसचा प्रचार केला आणि काँग्रेसचाच उमेदवार त्या ठिकाणी निवडून आणला. आणि मग त्यामुळं वसंतदादा देशमुख असतील, वसंतराव नाईक असतील, यशवंतराव चव्हाण असतील, हे जे काही दिग्गज मंडळी आहेत, SM Joshi वगैरे, ह्या लोकांना म्हणजे एक शरद पवार हे काहीतरी एक वेगळं रसायन आहे आणि एक वेगळ्या व्यक्तिमत्वाचा उदय त्या ठिकाणी होत आहे याची चुणूक त्या ठिकाणी लागली होती. आणि म्हणून त्यांना आमदारकीला सुद्धा म्हणजे अगदी तरुण वयामध्ये संधी मिळाली, मंत्रिपदाला सुद्धा संधी मिळाली. आणि आज जिथं कुठं म्हणजे शरदचंद्र पवार साहेब असतील त्यांच्या आयुष्याचे राजकीय शिल्पकार म्हणून यशवंतराव चव्हाणांचा जर उल्लेख केला तर ते अजिबात वावगं ठरणार नाही. कारण एक दोन अशा घटना आहेत शरद पवार साहेबांच्या आयुष्यामध्ये की ज्या दोन्ही घटनांच्या मुळाशी किंवा कलाटणी देणारा जो म्हणजे पॉईंट म्हणतो आपण ज्याला टर्निंग पॉईंट, हा यशवंतराव चव्हाणच आहे. का तर ज्यावेळेला 1966ला बारामतीच्या मतदारसंघातून म्हणजे उमेदवारी द्यायची वेळ आली त्यावेळेला अनेक दिग्गज शर्यतीत होते आणि जवळपास बऱ्याच म्हणजे लोक शर्यतीत असताना त्यांची नावंसुद्धा अक्षरशः फायनल झाल्यासारखी होती. परंतु त्यावेळेचे जे प्रदेशाध्यक्ष होते काँग्रेसचे विनायकराव पाटील आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले यशवंतरावजी चव्हाण साहेब यांनी शरद पवारांच्या नावाचा एक आग्रह धरला. त्यावेळेला स्थानिकचे अनेक लोक बारामतीकर यशवंतराव चव्हाणांना भेटायला गेले होते आणि ते म्हणले की शरद पवारांना तिकीट देऊ नका. त्यावेळेला ते म्हणतात की शरद पवारला जर तिकीट दिलं तर आपल्या हातातून ही सीट गेलीच म्हणून समजा. त्यावेळेला यशवंतराव चव्हाण त्यांना म्हणतात की आपल्या जेवढे आपण एवढे उमेदवार उभा केलेले आहेत तर सगळे मिळून किती लोक काँग्रेसचे निवडून येतील बरं? मग त्यावेळेला ते सांगतात की आता 180 175च्या आसपास येतील. ते म्हणजे 175 जर लोक निवडून येणार आहेत तर याचा अर्थच असा आहे की 70-80 लोक काँग्रेसचे पडणार आहेत. मग 70-80 लोक जर काँग्रेसचे पडणार आहेत तर मग त्याच्यामध्ये शरद पवार एक पडलेत असं एक गृहीत धरा, पण ही सीट मात्र शरद पवारचीच राहील आणि बारामतीतून शरद पवारच निवडणुकीला उभे राहतील. झालं, ठरलं, त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालं आणि पुढं ते निवडून सुद्धा आले. म्हणजे त्यावेळेला त्यांना उमेदवारीच मिळू नये म्हणजे म्हणजे अगदी त्यांच्या मनातली जी आमदारकी आहे तिची तिथंच भ्रूण हत्या व्हावी अशा प्रकारचा तो प्रसंग होता. पण यशवंतराव चव्हाण ठामपणे उभे राहिले आणि एका नव्या युवकाला महाराष्ट्राच्या क्षितिजावर, महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर उदय होण्याची संधी ही यशवंतराव चव्हाण साहेबांनी दिलेली. दुसरी जी गोष्ट आहे की मला वाटतं तर साधारण म्हणजे शरद पवार साहेबांची दुसरी इनिंग होती आमदारकीची आणि महाराष्ट्रामधून कोणाला मंत्री घ्यायचं त्यावेळेला वसंतराव नाईक साहेब मुख्यमंत्री होते. सगळी यादी फायनल झाली होती, इंदिराजींकडून ती यादी मंजूरही करून आली होती आणि मंजूर झालेली यादी यशवंतराव चव्हाणांना ज्यावेळेला नाईक साहेबांनी वाचून दाखवली त्याच्यामध्ये शरद पवार साहेबांचं नाव नव्हतं आणि तरुण आमदार होते. मग त्यावेळेला यशवंतराव त्यांना म्हणतात की अहो, आपल्याला जर तरुणांना वाव द्यायचा असेल त्याच्यात शरद पवारचं नाव कुठं आहे?
मग ते त्याच्यात परत त्यांनी शरद पवारचं नाव घालायला लावलं आणि नवीन नाव टाकलेली यादी त्यांनी परत इंदिराजीकडे मान्यतेसाठी घेऊन वसंतराव नाईक गेले आणि ती यादी त्या ठिकाणी मंजूर झाली. म्हणजे ही सुद्धा कलाटणी चव्हाण साहेबांमुळे पवार साहेबांना मिळालेली. आणि एवढंच नव्हे तर पुढचा किस्सा असा आहे की ज्यावेळेला म्हणजे वसंतराव नाईक त्यांना शरद पवार म्हणतात किंवा म्हणजे तुम्हाला कोणतं खातं पाहिजे, तर त्यावेळेला वसंतराव नाईक म्हणतात की तुम्ही अगदी मोकळेपणानं काम करा, की जे खाते माझे आहेत माझ्या प्रत्येक खात्याचं काम तुम्ही एक म्हणजे प्रमुख म्हणून पहा. अशा पद्धतीने एक मोकळीक त्यांना दिली आणि पुढे चालून म्हणजे जे काही नेतृत्व तयार झालं तर त्याची जी मूळ आहेत ही पायाभूत मुळं ही अशी या पद्धतीमध्ये आहेत आपल्याला दिसून येते. इकडं दुसरीकडे जर आपण पाहिलं गोपीनाथ मुंडे साहेबांचं तर एक परळीसारख्या म्हणजे अगदी म्हणजे आम्हीच बीड जिल्ह्याला असं समजतो किंवा आम्ही एक थोडेसे एक मागास जिल्हा असल्यासारखा आहे, त्यात परळी तालुका बीडपासून आणखी पूर्वेला आणखी दूर अशा एका दुर्गम भागामध्ये छोट्याशा गावामध्ये नात्रा नावाचं गाव की या गावामध्ये अगदी गरीब कुटुंबामध्ये एक शेतकरी कुटुंबामध्ये मुंडे साहेबांचा जन्म, आईवडील पांडुरंगचे विठ्ठलाचे भक्त आणि अशा या कुटुंबामध्ये त्यांचा जन्म. कसल्याही प्रकारचा राजकीय वरद असता नाही, परंतु अगदी जिल्हा परिषद सदस्यापासून तर थेट उपमुख्यमंत्री पदापर्यंत त्यांनी प्रचंड मोठी झेप घेतली. विरोधी पक्षनेता पद काय असतं, जसं निवडणूक आयुक्त पद काय असतं हे TN शेषननं या देशाला दाखवलं, तसं विरोधी पक्षनेता काय असतो आणि कसा असायला पाहिजे याचं मूर्तिमंत उदाहरण जर कोण असेल, मागच्या इतिहासाची जर सगळी म्हणजे आपण पानं चाळली तर हाच शोध गोपीनाथराव मुंडे साहेबापाशी जाऊन तो थांबतो. इतकं त्यांचं वक्तृत्व, लोकसंग्राहक वृत्ती आणि अभ्यास प्रचंड दांडगा होता. आता शरद पवार साहेब आणि गोपीनाथ मुंडे साहेब यांच्यामध्ये साम्य काय आहे, तर दोघांनीही आपला राजकीय वारसा लेकीकडे सुपूर्द केलेला आहे. दोघांच्याही पत्नीचं नाव प्र या अक्षरापासून सुरू होतं आणि दोघांनी सुद्धा ऐन तारुण्यापासून राजकारणामध्ये झेप घेतलेली आहे. शरद पवार साहेब काँग्रेसमध्ये होते तर काँग्रेसच्या युवा मोर्चाचं अध्यक्षपद, त्याचबरोबर काँग्रेसमध्ये ज्या ज्या काही जबाबदाऱ्या मिळतील त्या सर्व जबाबदाऱ्या घेऊन काँग्रेस अगदी तळागाळापर्यंत कशी पोहोचेल याची काळजी त्यांनी घेतली, त्यासाठी प्रयत्न केले. उभं आयुष्य त्यांनी त्या ठिकाणी वेचलेलं आहे. आणि गेल्या 50 वर्षामध्ये जर पाहिलं आपण त्यांची सांस्कृतिक कारकीर्द, एकदा ते निवडून आल्याच्या नंतर त्यांनी कधी मागं वळून पाहिलं नाही. अगदी गोपीनाथराव मुंडे साहेबांसोबत सुद्धा त्यांच्या बाबतीत बोलताना नेमकं असंच आपल्याला दिसून येतं की ज्यावेळेला ते परळी रेणापूर या मतदारसंघातून एकदा आमदार म्हणून निवडून यायला लागले, ते सातत्यानं निवडून येत गेले. त्यानंतर 2 वेळेस ते खासदार झाले आणि ज्या ज्या वेळेला त्यांची सत्ता आली त्या त्या वेळेला ते मंत्रिपद म्हणून ते राहिलेले आहेत. आणि प्रभावशाली व्यक्तिमत्व म्हणून एक जादूची कांडी हा जो शब्द प्रयोग आहे हा म्हणजे राजकारणामध्ये काही शब्द हे निश्चितच आमच्या बीड जिल्ह्यानं महाराष्ट्राला दिलेले आहेत. जसं की आमचे केजचे जे माजी आमदार आहेत बाबुरावजी आडसकर, त्यांचं नाव वाटलं म्हणजे एक हबाडा शब्द, एक हाबाडा म्हणजे एक असा एक जोरदार झटका की ते पुढच्याला कळणार पण नाही. तो हाबाडा शब्द राजकारणामध्ये जर कुठून आला तर तो बीड जिल्ह्यामधल्या केज मतदारसंघातून, जिथं म्हणजे काही काळ बाबुरावजी आडसकर यांनी त्यांचं प्रतिनिधित्व केले. राजकारणामध्ये जादूची कांडी हा एक असाच सगळ्यांच्या तोंडी असलेला शब्द, हा जादूची कांडी शब्द गोपीनाथराव मुंडे साहेबांनी अगोदर बीडला दिला आणि बीडच्या मार्फतच तो संपूर्ण राज्यामध्ये त्या ठिकाणी पसरलेला आहे. हे या दोघांमध्ये म्हणजे कमालीचं साम्य आहे. गोपीनाथराव मुंडे साहेबसुद्धा सत्तेत असोत किंवा नसोत, ते नेहमी राजकारणाच्या उच्च वर्तुळामध्ये राहिले आणि सत्तेच्या केंद्रस्थानी राहिले, चर्चेत राहिले. अगदी शरदचंद्र पवार साहेबांचं सुद्धा अगदी तसंच आहे. ते सुद्धा सत्तेत असोत अथवा नसोत, परंतु नेहमी त्यांचं नाव घेतल्याशिवाय राजकारण पुढं सरकू शकत नाही. अगदी गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या बाबतीमध्ये सुद्धा अगदी तसंच आहे. अशा पद्धतीचं म्हणजे हे एक दोन महान नेतृत्व, ह्या दोघांचा जन्मदिवस हा 12 डिसेंबर या दिवशी येतो. शरदचंद्र पवार साहेब यांचा आज वाढदिवस आहे. लोकमान्य लोकनेत्यास दीर्घ आयुष्य लाभावं ही प्रार्थना. त्यासोबतच आमच्या बीड जिल्ह्याचं एक राजकीय श्रद्धास्थान आम्ही ज्याला म्हणू असे लोकनेते, ज्यांना लालकृष्ण आडवाणी यांनी लोकनायक, लोकनेता ही पदवी देऊन गौरविलं होतं, असे गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या जयंतीनिमित्तानं खरं तर तो वाढदिवस आहे हे म्हणायला खरोखर खूप अधिकचा आनंद वाटला असता, पण आज दुर्दैवानं तशी परिस्थिती नाही. आज मुंडे साहेब आपल्यामध्ये नाहीत, म्हणून त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद.